पॉलिसी इन्शुरन्स स्कीम वाले पी आर ओ भिकारी, मग येतात गावचे पैसे खाणारे लाचार महान भिकारी. हे बाबा, तुझा एवढा प्रेम बघून लय धन्य झालं रे राजा, लय धन्य.
काय भाई, तुझा खास माणूस बोलतो ना, तुला तुला चावल बोलला.
तेव्हा मग तिथून गाडीवरती उतरलो ना, पप्पा रिझल्ट सही करा, पप्पा कशाला चेक, पप्पा कशाला चेक करा, पप्पा सही.
सही करा करा करा, लेट होते, लेट होते, लेट होते. पप्पा काय काय करायचं?
पंढरीच्या विठ्ठला तुझी वारी करू मी कशी. तुळशी देवा तुझी आठवण माझ्या पाशी. देवाच्या देवाय तुझी किती करू सेवा, देवाच्या देवाय तुझी किती करू सेवा.
जय शिवराय, जय आगरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी मराठी युट्यूब चॅनलवर. आहे तुम्ही सर्व मजेत असाल. गणपतीचा हा पहिला ब्लॉग आहे आपला. तर आमच्या गावातला एक पत्रकार आलेला आहे, त्याला आपल्या डेकोरेशन बद्दल काहीतरी दोन शब्द विचारा, काय बडबड करतो बघूया आता तो. गुन्हा भाऊ कैसा आहे?
नमस्कार गणपती बाप्पा मोरया.
अरे आता ते तवरा नको बोलू.
नमस्कार गणपती बाप्पा मोरया.
हा
मी Pranay YouTube seven thousand याला पहिले लाईक करतो का खरोखर आगरी कोली नाही तर पूर्ण संपूर्ण का नवी वसाहत, खारघर, पनवेल, उरण, ठाणा इथपर्यंत हा आमचा विकी मोरबेकर पोचत आहे.
हा हा
आणि माझा गणपती चरणी अशी प्रार्थना करतो की त्याला अजूनही अजूनही उपक्रम त्यांनी दाखवावेत. आणि आज मी आणि आज ही माऊली लिहिले, हे नाव माऊली आहे, दोन समय आहेत, हे देव जागृत आहे आणि विठ्ठलाच्या रूपाने ते आज पंढरपूर आषाढी कार्तिकी मला दाखवत आहे.
माझा उपक्रम दाखवले त्याच्याबद्दल बोल ना आता. यो दाखवले तो. हा माऊली. हा
त्याचबरोबर माझं बेलपाडा गाव दाखवत आहे. हे बघा इकडे या, ही माझी शाळा.
हा हा
मी एकोणीसशे ऐंशीला जन्मलो, एकोणीसशे पंच्याऐंशीला या शाळेमध्ये म शिक्षण घेतलं आणि आज पण माझ्या गावात जिल्हा प्रमुख आहेत, सरपंच आहेत, नगरसेवक आहेत, आजी माझी पुढारी आहेत, पण ही शाळा काय सुधारली नाही.
हा
सरते शेवटी शत्रुघ्न काकांनी काहीतरी केलं आणि नगरपालिकेच्या थ्रूने त्याचं काम केलं.
हा
माझं काय म्हणणं आहे का, तुम्ही मतं मागायला दुनिया येता आमच्याकडं, दुनिया येता खजूर वाटता, पण तुम्ही आमच्या गावाला न्याय का देत नाही? ह्याकरता या यूट्यूबद्वारे या आपल्या प्रसिद्धी माध्यमातून हे माझ्या भावाने जे संकल्पना दिलेली आहे, हा बघा वरती काय लिहिलं आहे, ज्यांनी काला बेलपाडा गावकऱ्यांचा पैसा विठ्ठला कर त्यांचा वाटेला.
काय लिहिले?
त्याचं म्हणणं काय आहे का, माझ्या बेलपाडा गावची दोनशे सात एकर जागा आहे, ती कुठल्या तरी समाजकंटक कुटुंबाने हडप करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण त्याचं पिटिशन अजून काय दाखल झालेलं नाही. गणपती बाप्पाचरणी आलोय ना, सगळं होईल, तुलाही सुखाची ठेवेल ना, गावालाही सुखाची ठेवेल. याकरता
मला सुखात ठेवायचं असतं तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना केली असती, तुम्ही गावासाठी केले बघ.
नाही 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 तुम्ही गावासाठी केले, पण सर्वप्रथम गावाचा विचार पहिले तुम्ही केलास, मी केला, अजून करतील, करत राहतील आणि प्रत्येकाने प्रयत्न करूनच ते सफल भेटणार आहे.
हा हा
मी जर बोललो हा प्रसाद मला पाहिजे तर मी अख्खा नाही खाऊ शकत, पण गावाचा आहे, समाजाचा आहे, ते द्यावंच लागतं.
हा हा
हे गणराया, मी पुन्हा विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो की बेलपाड्या गावाला समान अधिकाराने न्याय मिळावा.
हा हा ते बघ का ते लिहिले बघ.
सगळा वाचला का?
सगळं सगळं लिहिलेलं आहे तुम्ही.
तो दुसरा वाच, तो दुसरा वाच.
हा, आधी येतात रस्त्यावर पैसे मागणारे नॉर्मल भिकारी, मग येतात पॉलिसी इन्शुरन्स स्कीम वाले पी आर ओ भिकारी, मग येतात गावचे पैसे खाणारे लाचार महान भिकारी. हे बाबा, तुझा एवढा प्रेम बघून लय धन्य झालो रे राजा, लय धन्य झालो पांडुरंगा.
तो यो तो बघ पांडुरंगा.
हा, आता कुठला
तो नाही, आता मेन यो आहे बघ. सगळ्या मेन इथं आहे, इथं इथं यो मेन वाच.
थांबतो माझी वाचून. विठ्ठला, दोन हजार पंचवीस मध्ये महाकुंभ, भारत पाकिस्तान युद्ध, आरसीबी ला ट्रॉफी जिंकताना आणि दही हंडीला दहा थर बघितले. आता तुझा गावकऱ्यांना त्यांचा हक्काचा पैसा मिळवून दे.
कसा आहे?
जय शिवराय, विठ्ठल रखमाई माते की जय, गणपती बाप्पा मोरया. बेलपाड्या गावाचा जोपर्यंत न्याय भेटत नाही तिथपर्यंत मी पण लढा देईन, तुझ्या सोबत आहे.
हा, आमची चिल्लीवाली चिल्ली बनणार आहे क्या?
हा हा.
आता आहे बनाना. ऑर्डर द्यायची असेल तुम्ही देऊ शकता. मुरबीला यायला लागेल का बेलपाड्याला यायला लागेल?
बेलपाडा, बेलपाडा.
पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये आले रक्षा मॅडम आमच्या. आता इंट्रो तुम्हाला नंतर देईन, डिटेलमध्ये सांगायला लागेल.
नंतर घे बेटा, तयारी केल्यावर घे.
त्यान काय तयारी केलंय? आता बारा महिने आता ब्लॉग मध्ये दिसलच.
तयारी केल्यावर
आता बघा पनीर चिल्लीची तयारी चालली सर्व सर्व जेवण पण चार दिवस तिने बनवलं. आता माझी बायको आहे, सो तिलाच गणपतीचा देखभाल तिला करायला लागणार आहे सगळी.
नंतर मी बसून राहणार आहे.
का वा बायको आल्या होती नाही तेव्हा पण तुला करायला लागणार दोघी ना.
बायको आल्यावर तुझी. चालेल.
मग जेवलीस नाही ना तू पण अजून?
बाय बाय, नंतर भेटू, नंतर भेटू.
जेवलीस नाही ना तू पण अजून?
नाही, नंतर भेटू.
<laughs>
मग आपण प्रणयकडे गेल्यावर प्रणयसाठी पण एक गाणं बनवूया.
अजून लवकर यायचा ना
आलास इथून यात्रेला?
मग.
कसा काम परफेक्ट का नाही?
मग
चला प्रणयच्या घरी जाऊया. हाय प्रणय.
हाय. दोघांचे कपडे बघा आमचे,
आणि ब्लॉग साहेब इथे. बाय बाय.
सेम सेम काय?
बाबो,
पंक्ती मेन्स वेअर वाले आहेत सगळे. या या भाऊजी या, welcome.
सकाळी दुकानात होता.
कुठं?
फोटो टाकले
नाही नाही.
पहिले पाया पडा, पहिले पाया पडा. सगळे नेहमीप्रमाणे. आई बरं ना?
आपण लेट झालो वाटतं.
नेहमी का रे?
अरे एकटा
काय
बोली पहिले मजल्या होती ना, बरं त्यांनी विकला का वाच पहिला मजला.
तुला मी काय का फुलकंडे प्रसाद
नाही नाही नाही.
बाबा आई बरे आहेत ना?
या या. आज काला पाणी पी पी ब्लॅक वॉटर.
काय पी
हम्म
हम्म महाबळेश्वरला पिलता का?
महाबळेश्वरला फिरता.
आणि बीटच्या चपात्या खाल्या ना तुम्ही?
कुठं येतोय?
बीटच्या चपात्या खाल्या ना?
हो.
आता बीटचे वे चिप्स का त्या काय या बीटच्या
कुठे त्या पण खाल्ल्या मी.
थांबा.
हा, मिनी पण आणल्या.
आणल्या का? मग ठेवायला लागतील.
सो इकडे आता सगळ्यांचा नाश्त्याला ताव मारा.
ते आता मी घालायला घेऊन.
सगळ्या वेळी आम्ही नाश्ता ताव मारले आणि याचं बिचाराचं सोळा सोमवार काही खाऊ शकत.
सोळा सोमवार आहे तुझं अजून झालं नाही? अरे यार शे.
चांगली बायको भेटावी.
अरे पण तू देवाकडे बघ ना, मी उपवास केले ना.
देवाला बघ, देवाला बोल, मला गोरी बायको भेटून दे
देवाला बोल.
गटारांचे मुतले पाणी.
देवा.
तुमची बायको बोलतो गटारातलं तर
त्याला हे नाही. हा,
भरव. तुम्ही भरवलं होतं का तुला पाचशे एक रुपया?
त्याला माहित आताही कसं पण करून बोल.
एक हजार एक जा.
ठीक आहे.
पाचशे दिवशी पाचशे दिवशी
दर्पण दर्पण.
पाचशे दिवशी कुठे एक हजार एक केली.
तर मला काय तुला शरम वाटली पाहिजे हजार रुपये आहे तुम्ही सोळा सोमवार सोडतो बघ मम्मी.
मी उठलो का नाही?
हा,
उठलो का नाही?
लाचार आहे लाचार. हा तवाच विकलं जात सगळंच. झुके काय म्हणे झुकलं पण विकलं पण मला जमला नाही, पण अर्धा वट डायलॉग बोललो.
ते आता पैसे.
अ दर्पण
मग कुठं भरोसे थांबलो
हा,
हे माझं कपडे घाल, तू कसं दिसतं बघायचं आहे. काल घाल.
आता बघ ना, आता मी काय बोललो.
इथे बघायला गेलो मला किती वाजता जास्तीत जास्त दोन.
सुरुवात कोणी केली? मी काय बोलतो, ते काजू बदाम आणते इकडे ना,
छान आहे त्याचा कपडा, घालून बघ, ट्राय करून बघ.
मग मला तिकडे गेलो.
ते बदाम दे ना दोन तीन, कमी झाली थोडी.
अरे पण घाल ना, तो छान वाटतो.
अरे घाल ना एकदा, मस्त वाटेल.
हो पंकज भाऊ, तुम्हाला गरज नाही, तुम्हाला गरज नाही ते बदाम याची, बदामांची
अरे तो विषय का टाळतो?
का
हिला गरज आहे.
बा बा
नको खाऊ दे ते काल ये.
नाही नाही, ते खाल्ल्याने वाढेल ना अजून थोडी, कमी झाली.
हा अजून वाढेल थोडी.
बा
आज काय वाढतो.
हे तो ब्लॅक वॉटर पी, तो तुला सूट होईल. पी ना.
तू खा, तू खा. ह्यांना सर ठसका लागला माझी.
ए तुला एक हजार एक रुपया खाल्यावर घाल तो.
आणि एक लिटर अख्खी बाटली पिली आपल्या इथं. पहिले पहिले बोललो मी.
काय भाई तुझा खास माणूस बोलतो ना, तुला जुना चावल बोलला.
नाही नाही, बाईला बोलू शकत नाही.
दर्पण शपथ तू बोलला नाही.
मी नाही बाईला बाईला बोललोच नाही मी.
दर्पण शपथ घे, शपथ घे.
सोळा सोमवारची शपथ घे.
मी बाईला बोलू शकत नाही,
सोळा सोमवाराची शपथ घे.
मग कोणला बोला?
बाईला बोलू शकत बाईला बोलू शकत नाही
सोळा सोमवारची शपथ घे ना.
सोळा सोमवाराची शपथ घे.
मी, त्याला बोलू शकत नाही. भाऊ भाऊच आहे ते, भावाचा कसा बोलीन मी?
मग शपथ घे ना.
काय खोटा बोलते, कसला खोटा बोलते दर्पण. म्हणून मी मला म्हणजे दर्पण खोटा बोल.
बस ना आता, बस ना, बस ना, बस बस. बोला
मला नको थांब. पोल खोलवल.
बोला बोला.
अरे थांब, घरात गेल्यावर पाट्या कुठे?
नीता ताई आता लय शुद्ध नाही फुटणार, दोघं बॉडी बिल्डर आहेत
नाही नाही, ए पंकज भाऊ,
चांगले.
चांगले.
कसं होते माहिती का खूप
हा
चांगलाच बोलत आहे बेटा.
कसं होते माहिती का?
हा
काय
होय गुड्डू, कसं होते, खूप कंट्रोल करत असतं. हे सोबत असलं ना शांत असतं. असं एखाद दिवस असं विसरलो नाही ना का बाजूला ते काही पण निघतं तरी आ?
भाऊ गेला ना काय मग शोके बिकेश कराटे गेलो नो.
नाही नाही, कसं कवा कवा कसं होते माहिती का, लक्षात नाही राहिलं ना पटकन तसं बोलून जावं असं होते म्हणून त्या अ? आ? असं रिॲक्शन. या अजून नाही दोन एक वेळा झालं.
पण एक सांगतोय, तुमच्या झोंब्या झाल्या ना ही अशी डब्ल्यू डब्ल्यू दिदीच जिकल.
हा ते हात पॉवरफुल आहे ते.
कोणी पण सांगल.
खतरनाक गुद्दा मारते,
बुक्क्या मारत या याने खाऊ मोकला आले.
गुद्दा गुद्दा खाल्यावर ना
गुद्दा
हो असं असे
पंकज
खतरनाक मारते.
उचलेल तुम्हाला.
जीजू जीजू पाटणात गुद्दा खाल्ला माणूस आपोआप होते.
हा हे बाकी मी कधी पण पाहिजे लावा.
तुमची पण आम्ही ऐकले तुमची पण फाईट मारली ना.
होऊन जाऊ दे का मग, होऊन जाऊ दे का?
पंकज भाऊ, हे तुमच्यासाठी. यांची प- यांची फाईट खाली ना तर फटक्यात फ्रॅक्चर, ही गॅरंटी माझी.
ती वेगळी ती त्या- ते नाही, आमच्यासाठी एक वेळ कमी जोर असेल पण आमच्यासाठी अजून असेल बोल.
तुला पण आजीचा आमचा आशीर्वाद भेटला म्हणून टकला फुटला.
गुड्डे
हा ना,
हम्म.
माझे अजून नाही लागला, बरेच जणांचे लागले.
हो का?
मी मुद्दाम तिथं ठेवला, हलवली नाही का ती.
गुड्डू
तेव्हा मग तिथून गाडीवरती उतरलो ना, पप्पा रिझल्ट सही करा, पप्पा कशाला चेक, पप्पा कशाला चेक करा, पप्पा सही.
सही करा करा का लेट होते लेट होते लेट होते पप्पा काय काही करा.
म्हणजे डब्बू होती
मम्मीला माहितच नाही आम्ही फेल
कॉलेज.
गुड्डूला गुड्डूला नेहमी नेहमी गुड्डू नापास व्हायचं मी.
काय.
म्हणजे गुड्डू आवरी हुशार होती.
मला काय खोटा बोलते माहिती आहे. हो
ए बाई, गुड्डू आवरी हुशार होती.
हो, मी पहिल्यापासून हुशारच आहे.
ए त्यांना ते आम्ही स्टार्टिंगला जवळ कॉलेजला बस जायचो ना, म्हणजे बस सकाळची लवकर यायची, रोज ते भाजीवाल्यांच्या टोपल्यान पडायची, मग ते मी मग मलमल व्हायची.
रास हुशार. आम्ही मच्छी पट्टी पाहिजे बसलो कॉलेजला बसलो.
अरे बस जागा नाही ना, तो कामराज बिमराज तो वकील, त्याला इथंच ती लोक मला रोज चिडवायला, ही परल एखाद्या टोपली परल.
हे तू कंची बस मध्ये गेलती ग?
स्टार्टिंगला ग तिने मग त्याच्यानंतर गाडी घेऊन दिली.
बस
स्टार्टिंगलाच गाडी घेतली ना अकरावीला जाताना?
नाही नाही, आधी नवीन नवीन तेव्हा मी न उलटी विसर का व्हायचा ना त्याच्यानंतर.
मला नाही माहिती, मी तीन तीन महिन्याचा पास काढायचो बसचा.
रोज टोपल्या भाजीवाल्यांचे, रोज टोपल्या, त्या रोज
आहो जरा जास्त बिझी आहेत वाटत नाही.
मी बस तीन तीन महिन्याचा पास काढायचो.
शिवा देवाच्या, त्या रोज शिवा द्यायच्या.
फोनवर फोन, फुल फॉर्म में चल रहे.
ही का जायची बस?
तू बसला गर्दी असेल
नुसता छापतान बस,
स्टार्टिंगला
तेवढी.
नुसता पैसा.
मेहनत आहे, मेहनत दिसतं का तुला नुसता? तुम्हाला पैसा दिसत, मेहनत नाही दिसत.
अरे जलते जलकुऱ्या
जलक्या
मी नाही झालं.
जलून जलून डोसा होले.
आपले
हे तुझ्या नजर लागल, थांब टिकला लावू दे.
हा हा,
अरे टिकल्या होते.
ए समजला का टिकला? या दिवशी असं घेतला ना तुझे लावत.
त्याच्या तोंडावल्या
हा आमच्या पॅन्टीचा कलर जाणार नाही, तुझा कलर जाणार पण पॅन्टीचा कलर जाणार नाही.
अरे पॅटीचा कलर जाईल पण त्याचा कलर नाही जाणार.
जाल जाल देता तो गोरा होल. त्यांनी सोळा सोमवार पकडला ना.
गुड्डू आली तर मी कसा नाही होणार? गुड्डू पण काली होती, बाईने सांगले मला.
नाही गोरी होती ती.
पण तुझा कलर बघ ना, माझा कलर बघ दर्पण.
अरे विचार बाई, कोण होते बाई? बाई कोण होती?
दर्पण असं वाटतं.
बाई काय नाही बोलणार.
मी ऐकलं नाही.
काली कोण होती तुमच्या जास्ती?
गुड्डू काली गुड्डू होती.
मग बघला.
आता ते काही क्रीम बीम लावून फिल्टर लावते म्हणून.
ए ये, मी क्रीम क्रीम लावलंच नाही ग.
आता आता सांगितलं मी, आता क्रीम बीम लावून गोरी दिसते.
ए ए काय लावून माहितीये का?
तोंड ठेवल्या बाबा बघशील ना रे.
ए बाई, काय लावून माहितीये का? टुटूचा, टुटूचा लावून.
कुठं जा तुला माहिती पडलं.
अच्छा, तू पण लावतोस का आता?
नाही, मी नाही. मग मी लावत असं मी गोरा नसतो झालो
बाबा
ते लोक आमच्यावर जळतात ना, एका
का? तू लावत म्हणून गोरी आली तू.
झालं,
एकाला टार्गेट करत घेतलं हे दोघांनी तिघांनी.
मी नाही बोलणारच नाही.
यो नुसता जलक्या जलक्या.
म्हणणार बोललं पण नाही पाहिजे. त्यांनी दोन दिवस तुमचे तुझे मुलं दोन दोन वेळा
मी माझ्या घरात आले, तुझ्या आणखी नाही, मी माझ्या घरात आले.
हा
त्यांच्या या झाले. आज नको या करू.
बाटली पी ना.
तुला भरवत.
तो तेवढा तरी घाला ग. नको पप्पा.
तू ये आता आमची गणपती नाव तुझ्या इकडे आलो मी आला नाही तर बघू जे.
हा का? ए तुला चिंबोरी जास्त आवडतं वाटतं. चिंबोरी जास्त आवडतं.
हो,
गणपती झाले हो का हो?
रिटर्न येणार आहे? हा, मग उद्या वापस
चिंबोरी तंदुरी.
चिंबोरीची आठवण आली म्हणून मी गल्यान घालून फिरायला लागलो.
तुझ्या आठवल्यावर मी आलो असतो तुझ्या जवळ.
असं आहे का? ए मम्मी, पप्पा नाही जेवलं, बाई नाही जेवलं, मी पण आता दापोड्याला नाही जेवणार. हा ठीक आहे, डन. हा डील.
आम्ही बाबा दोघं जेवतो.
हा मग तुमची तर जेवण फिक्स, शब्द माघार नाही घेणार, गॅरंटी देतो.
हा नाही, कोणची पण भांडण होऊन दे, ह्यो येईल ना माझ्यावरच रागवल, मला काही माहित पण नसते.
पाहुण्यासारखी आली, पाहुण्यासारखी चालली.
ए बाबा, जेवून खाऊन पिऊन मजा करून चाललो मी. मी नाही
हा का?
मी जेवलो Pranay.
पाहुण्यासारखी होलो ना, तुझ्या सोबत घेऊन पण चाललो.
तिला माहिती आहे ती जेवली अर्धी भाकर जेव, नाही तर तिला वर्ष ऐकायला लागले असता.
अर्धी नाही, पाहून भाकर जास्त खाल्ली मी.
हा मग तुला वर्ष ऐकायला लागले असता, त्या पण तुला माहिती आहे.
हा पण मी जेवलो, कुठंपर्यंत खाल्ले मी.
हा चला बाय बाय, नीट जावा, हॅपी जर्नी.
बाय, thank you.
गणपती झाल्यावर येतो घरी.
हो, फोन करून ये.
हो हो, सगळी एक साथ या तरी घाबरणार नाही बोलत.
आई, माझा पुढच्याला करायचा लगेच, माझं झाल्यावर प्रणयचा पण करायचा. तुम्ही प्रणयला पोर बघायला सुरुवात करा,
हो आधी पहिला तुझा तरी कर.
तोपर्यंत बघून ठेवू आहे का नाही आई?
हो हो जा जा बघू नंतर बटबट कर. चल अरा मंगूर
दर्पण तुझ्या ठिकाणी फ्लॅश चालू केली.
बघ ना, दिसत पण नाही दर्पण.
चल बाय बाय बाय.
चला बाय बाय. दोघांचा काय चालले? तो तिकडच्या मागे घेता, तुम्ही इकडच्या मागे घेता.
ठीक हो, ठीक हो.
तर आता रक्षाचे पाहुणे पहिल्यांदा घराने आले तर त्यांच्यासोबत जेवायला सांगलं, तर जेवायला बसलो मी.
एक सासरचा एक मायेचा, जाऊ कंचे वाटला रे, जाऊ कंचे वाटला रे. आईला यावर चालू सण रे दादा, आईला यावर चालू सण रे. पाहुणा आईलाई गण रे माझा, पाहुणा आईलाई गण रे, पाहुणा आईलाई गण रे माझा, पाहुणा आईलाई गण रे. डोल लागल्या ग माझ्या घराला, वाट बघतोय आई बाप माझा, वाट बघतोय आई बाप माझा रे. ए भेंडीचा पिवला फूल फुल ग, भेंडीचा पिवला फूल. गणरायाला हानी डोल रे देवा तुला कानाचा हानी डोल. ए भेंडीचा पिवला फूल फुल ग, भेंडीचा पिवला फूल. गणरायाला हानी डोल रे देवा तुला कानाचा हानी डोल. पाण्याला ए सुनबा डोंगराची ग डोंगराची, ए वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची ग डोंगराची. धन्या सांगते माझे मनाची, मनाची रे मनाची. धन्या सांगते माझे मनाची, मनाची रे मनाची. लाडू का पाहुणा गणपती आलाय ओढ मला माहेराची, लाडू का पाहुणा गणपती आलाय ओढ मला माहेराची. दमले ना अजून? गाडी चाले सोना डब्यांची गो, सोना डब्यांची. गाडी चाले सोना डब्यांची गो, सोना डब्यांची. कान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. कान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बहिणीला काळी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला काळी चोली घेऊन तो आला गो. माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे स्टेशन गो, बंधू उतरला ठाणे स्टेशन गो. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो. गाडी चाले सोना डब्यांची गो, सोना डब्यांची. गाडी चाले सोना डब्यांची गो, सोना डब्यांची.
वाकर सोनीच्या माझ्या गणराया देवा, वाकर सोनीच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
कोसाल कोसालशील. तुम्ही दमले, आपण ही डोकरी काय दमली नाही. हा? अरे दहा मिनिटाची झाली, बस झोप.
हो गया. देख को कैसे बोल रहे हैं.
No air drop.
वो कैसे बोलते हैं.
ए गुलाबजामुन देतो आधी, ते हाते चमचम तरी दे, ते खराब होतील ना तो. हा मग एक एक खा, दोन दोन खावा, मग एक एक नाही खात, दोन दोन खावा. तुकडा नाही, एक खायलाच लागल. पहिल्यांदा आले गणपतीला, हा मग खायलाच लागला अक्का. पुढच्या भरला येशील तेव्हा अर्धा का. हा तो माझा नाश्त्यानं पोट भरतो जास्त करून मी. ते मगाशी आलं तिथे त्यांचा पण नाश्त्यानं पोट भरला. मग मग पुढच्या वर्षी पाच दिवस आहे ना. हो हो हो. आता रक्षाचा इंट्रोडक्शन द्यायला लागेल ना, कोण आहे. डिश दे ना, त्या प्लेटी आहेत ना त्याच्यात दे. काय दाखवलं ना मी, तुम्ही प्लेट आणले त्याच्यात दाखव ना. अरे एक छोटूसा आवड किती दोन घासन कपल तो.
पोरगी बघा प्रवीणची, मला बघून कशी पळाल. बाय. डोलं मी टाकलं तुम्ही, चल. आम्ही काय खातं का तुला?
या भक्तांना दर्शन द्यायला ये.
अरे गणपती तिकडं, तुम्ही इकडं काय करता? हॉलमध्ये गणपती आहात का? अरे गणपती इकडं आहात, चला बेडरूम मध्ये लपल्याने या. चला चला अगं बाई चला. बघ घरवाले जा बेडरूम मध्ये लपल्या ना, हॉलमध्ये गणपती देऊन सगळी. चला हॉलमध्ये बसा.
तू पण तुला पण जॉईन करा.